नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हळदीचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. हळद बाजारभावामध्ये काही बदल होत चाललेले आहे. तर तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे मुंबई, जिथे आवक दोनशे सहा क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सोळा हजार रुपये, जास्तीत जास्त दर बावीस हजार रुपये आणि सर्वसाधारण दर एकोणावीस हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पूर्णा, जिथे आवक एकशे दहा क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर तेरा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर पंधरा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर चौदा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सांगली, जिथे आवक तीन हजार एकशे वीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चौदा हजार रुपये, जास्तीत जास्त दर अठरा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर सोळा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वसमत, जिथे आवक नऊशे अठ्याहत्तर क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर तेरा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सतरा हजार दोनशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर पंधरा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे रिसोड, जिथे आवक सहा हजार क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चौदा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर पंधरा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर पंधरा हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगोली, जिथे आवक दोनशे पंच्याहत्तर क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर बारा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर चौदा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे हळद बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे हळदीचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा.